रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका संजय राऊत सर हे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे जवळचे सहकारी आहेत बरोबर त्या पक्षाचे प्रमुख नेते तर त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा किंवा एकूणच एखादी प्रकारची घोषणा करण्याचा निश्चित अधिकार आहे पण हे होत असताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही नुकतीच लोकसभा विधानसभा या सगळ्या निवडणुकीला एकत्रितपणे सामोरं गेलो लोकसभेत उत्तम यश आलं दुर्दैवाने विधानसभेत ज्या काय चुकीच्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे अपयश आलं पण अशा परिस्थितीमध्ये ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत अजूनही बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टाचे निकालाची तारीख आहे त्या दिवशी निकाल लागेल का बाबतीत अजूनही शंका आहे असं असताना ज्या निवडणुका जाहीर झाले नाही त्याच्या बाबतीत आता आपण एकट्याने लढणार आहोत किंवा एकला चलोरे अशा प्रकारची भूमिका मांडणं हे निश्चित आश्चर्यकारक आहे आमच्यामध्ये कोणीच या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला या ठिकाणी जवळ करण्याचा किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये अशी साऱ्या कार्यकर्त्यांची आणि मतदारांची इच्छा आहे आम्ही एकत्रित लढलो लढलो तर निश्चित या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकू शकतो हे सगळ्याला ज्योतिषाची गरज नाही पण तरीसुद्धा जर मान्य संजय राऊत साहेब ते त्यांचा पक्ष जर अशी भूमिका घेत असेल तर महाविकास आघाडी म्हणून किंवा पूर्वीची आघाडी म्हणून आम्ही आम्ही आणि काँग्रेस आणि आमच्या संस्थेचे पक्ष एकत्र बसून निश्चित योग्य तीने भूमिका घेऊन निर्णय घेऊ शेवटी शिवसेना जर बाहेर गेली मला असं वाटत नाही घेतील म्हणून कारण की आदरणीय पवारसाहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत ते सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चित पुढे जातील तर दुर्दैवीन जर तशी भूमिका घेतली तर तशीच भूमिकेच्या बरोबर या ठिकाणी कुठलाही पक्ष जाणार नाही काँग्रेस असेल आम्ही असेल आम्ही आम्ही एकत्रितपणाने आघाडी म्हणून या भाजपशी निश्चित मुकाबला करू जातीवादी कुठल्याही पक्षाला थांबवणं हाच आमचा अजेंडा आहे भ्रष्टाचारी वृत्ती हे ठेचून काढली पाहिजे अशाच प्रकारची काही आमची भूमिका होती आजही आहे उद्यासुद्धा असेल त्याच्यामुळे शिवसेनेचा जरी काही चुकीचा निर्णय असला तरी त्या निर्णयाबरोबर आम्ही किंवा आमचा एक स्वयंचारी पक्ष जाणार नाही ते आम्ही या ठिकाणी थांबवायला सांगू शकतो